म्हशीला वैरण
पप्पाच्या म्हशीला वैरण
बर
की पप्पा आलत रात्री नातूकड कर म्हणा त्यांना. मग जाताना मग म्हणलं जाऊ दे लवकर, वैरण नाही तिथं. मग म्हणलं वैरणीची काळजी करू नका, निवांत जावा, घरची वैरण आहे कटर करून देते आणि ठीक आहे बांधून शिना नेलं की निवांत व्यवस्थित जातंय म्हणलं. मग बघा कटर केलंय बघा हे असं ठीक आहे भरलंय आणि पप्पा लागले तर आता तुमचं बांधायला, म्हणजे शिवूनच घ्यायला आहे का नाही.
लगेच ते खाते
शिवलंय ही असं एक पहिलं ठिकं भरलंय, ह्याच्यावरच सफाई ती एक करून टाकलं की दोन बांधली की हालत नाही ती.
हा
किती ठिक्यात वजन होऊन होऊन व्हायचं आहे, वाळलेलं आहे त्यामुळे पाच ते सहा किलो ठिकं भरायचं.
पाच सहा किलो. हा
झाले सगळं.
आ झालं.
जेवढी कट केली होती तेवढी संपली सगळी.
वैरण जेवढी कट केलेली तेवढी संपली नाही, हाय इकडं थोडीफार.
अहो जेवढी कट केली होती तेवढी संपली म्हणलं.
हा
वैरण आहे की, पण कट केलेलं तेवढं भरले की ते दोन पोत्यात गेलं.
अहो ह्या वैरणी पाय थांबाय नको म्हणत होतं, जाऊ दे जाऊ दे, सकाळ धरणं कालवा लावला या आल म्हणजे मला पण सोडू वाटत नाही वत. थांबा वाटतं राहावं जरा तास दोन तास दमानं.
झालं का नाही त्याचा चोरा?
झालं
आता एका एक दोन बांधली म्हणजे आपल्या त्यांची दोन दिवसाची वैरण झाली. आज एक टिकं उद्या एक टिकं बांधायला रशे एकदम एक नंबर आणले ते बरं का.
गेलो जायचं नाद करायचा नाही,
हां वड तर एक नंबर निघणार आहे ना.
हालत नाही.
काय त्याला टेकून तेरी देऊन बसलं तर जातंय ते.
हा
त्याला एवढं फिट बांधावं अशी म्हणून काही हे नाही.
तिकडं आई काय करते बघा,
आय काय पिल्लेला अंड्याची पोळी चारते, काय करायचंय?
गाडी हलती.
गाडी हलती म्हणजे गाडी खाली इट लावलेली, ह्यानी इट फुटली.
होय त्यामुळं
हे बघा ही स्टँड खाली इट लावलेली फुटली, त्यामुळं गाडी कल्ली.
सासरी बुवा तुमच्यावर रागाला गेले तर बोला ना तर
नाही सासरे बुवा रागाला गेले नाही, तर मीच त्यांच्यावर रागाला गेलो.
कशा पाय, कारण काय
त्यांनी चुकी केली एक
त्यांनी कवा चुकीच केली नाही.
केली आहे, लय मोठी केली.
बाबा काय चुकी केली वय?
काय काय त्यांना काय म्हणायचं म्हणून लगीन दुसरं केलं का?
<laughs>
हो सासूबाई, तुमच्या नवऱ्याने दुसरं लगीन केलंय, तुम्हाला आमच्या पैसे सोडून आणि दुसऱ्या बघा बायकोला वैरण घेऊन चालले. तर
होय काय काय म्हणते ते पप्पा?
परंपरा आली,
होय काय खरं नाही.
परंपरा आली.
कशी परंपरा माता म्हातारी असून जपायला लागली ते, आणि तू सांगते आम्हाला.
होय वय म्हाता म्हातारी जपायला लागले तिथं, मला काय पिला पळू नको, तिथं चालू आहे तिचा लेकरा मागा लेकरू पुढं पळतय, त्याच्या माग ती पळती आणि चालत खेळत पळत त्याला चाराय चालू आहे, एका जागेला बसून खात नाही.
हा
चला बाळा ये, चला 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 चला.
तर ह्यांचं हे बघा हे दोन ठिके अशी बांधली, जरा निघाली वड. हे काय हालत नाही, ह्यात बोजा नाही, त्यामुळं आता हे जाते बघा सनाट.
ते तोंडात
आणि ह्यांना जायला खचून साठच्या स्पीडने गेलं तरी पाऊण तासात जाते ती.
एका तास.
तेलाची किटली न पिशवी दे ग.
होय होय बाबा.
त्याला शिकली तिथं पालथी घातली या. तेव्हा तिकडे मागं, तिकडे इकडं, तेव्हा इकडं.
कसं आहे लेकीचं होटावरनं शेळ्या राखायला? नाही नाही हाय की बरोबर आहे. आता कशाला चालली आत, कशाला चालली आत?
असतं काहीतरी बापाचं लेकीचं.
हम्म
तुला ये खाऊ खाऊ बसून खात नाही एका जागेला, म्हणून मी ताट हातात घेतलं. मग बसला तर मग खा म्हणत होते. ते खात नाही ना बसून एका जागेला. हा हा बसते मग आता हे तर बसू खाली दुरुळ्या ती माती जाईल का काय होईल ताटात? हा तू एक खाणार झाला मी एक चालला
असू दे आता, ती जसं तुम्हाला चारा म्हणल नाचा म्हणल तसं तुम्ही नाचायचंच आहे.
पप्पा थांबा, पोरला घरात नेऊ द्या आणि मग जावा. आणि नेऊ दे पोरं घरात.
ए जाऊ का मी दादा?
ए, त्याला कशाला जाऊ का म्हणताय?
जाऊ का?
नाही म्हणा.
जाऊ का? पोती टाकून येऊ का? पोती टाकून, ए पोती टाकून येऊ का ही?
येऊ जा कुठे दादा, चला आपण तिकडे जाऊ, कुठे टाका. चल दादा.
तर बघूया आता पोरग काय करतय.
ब माझा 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 हरी माझा हरिश्चंद्र राजा माझा काळजाचा गड आहे. हा, माझी काठी वाजवणार आहे ती, माहित आहे का? हा.
आईला पोरला सोडून जमत नाही.
ए मामा म्हणा जेवला का तो मामा? ए मामा म्हणा मला ते काय म- बाटली घेऊन या म्हणा. कशाची ग?
मी अगं
मँगो मँगो मामाला मस्त मँगो. मामाला नाही कोणतं कमी केलं बाबाला माझ्या, आहे का नाही? मामा तर लय लाडका आहे.
लय लाडका आहे गं.
मग
वाघ माझा धान्या वाघ आहे.
इकडं चाललाय तुझा पप्पा आणि धान्य वाघ आहे आणि ही हाय ती खातय
आ? आ?
ते काय धान्या वाघ माझा, ते काय माझा धान्या
धान्या वाघ तिथं यावं.
काय रे. बरं असू दे असू दे.
हा माझा धान्या वाघ आहे ही. हा हा या पोते टाकून पाठ दिसली दादा तर टाकून या.
येऊ का पोती टाकून येऊ का? चला येऊ का मित्र? अभिनंदन.
कशाच आज मेन मुद्दा सांगायचा राहिला, आज दादूचा आहे वाढदिवस.
काल आलो कालच्या काल, काल आलो कालच्या काल सोडलं नाही, त्याच्याबद्दल आम तुमचं हार्दिक अभिनंदन. जाऊ द्या तुम्हाला
ना तुझा वाढदिवस होता आज.
ना तुझा वाढदिवस आहे आज.
नाताचा वाढदिवसाचं करा तर म्हणून आहे. राजा मी जाऊन पोती टाकून येऊ.
पोते टाकून या की आधी. हा वाटतं माझ्यासारखं कोण नाही. काल शेवटी माझ्यापाशीच राहिले. हा हो काय
सोडा त्याला, खेळत खेळत खाऊ द्या त्याला.
हा.
एक हा सवय ह्यांनी लावली, ती जसं खेळेल ते मागं ताट घेऊन फिरायचं आणि चारायचं, एका जागेला बसून खात नाही.
नाही होत ते सवत.
ती ग तू
अहो ही शिळी इली या.
अरा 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 शिळी येली या शिळीचं एकच सड ती पेलं आणि एक तासाच आहे तसं काय रे.
शिळी अजून धुवायची आहे, सकाळपासून कामं चालू आहे ती. ती बारकं बसतंय तेवढंच पेतंय बसतंय या. मोठं काय करतंय या?
मिठी लांब सारखं चालू आहे त्याचं.
तर तुम्हाला काय सांगायचं, शेळीनं रात्री एक वाजवली.
एक वाजवली शेळीचं कसं झालं म्हणजे धड मुंडकं पण नाही, धड तोंड पण काय ते पाय पण नाही, तर पाठीखंडच आलं.
ते सकाळपासून तशी अपघात होती. आम्हाला वाटायचं येईल आता येईल, मग रात्री बी आम्ही अकरा वाजेपर्यंत जागलो आणि अकरा वाजेपर्यंत जागून बी बघितलं, पण ती नुसतं तणावच द्यायची का नाही.
परत ह्यांनी म्हणलं थांब मोबाईल धर म्हणलं, लाईटीच्या उजेडानं बघूया नेमकं काय झालंय काय नाही. मग ह्यांनी म्हणलं अगं म्हणजे उलट आलं या, आता ह्याला चाळून चाळून फिरवून नाही करावं लागेल. मग बघा त्यांनी त्यांना माहीत आहे कळतंय, पहिली शिरड होती आमच्यात, करडू उलट आल्यामुळं लय शिळीची अपघात झाली. रात्री साडेबारा एक वाजता तिचा झार पडला. रात्री इथं बाहेरच होतो रात्रभर, सगळी आत होती ना आम्ही दोघं बाहेर. रात्रभर तिला ध्यान ठेवलं, परत रिकामी झाली, झार पडला. मग साडेबारा एक दीड वाजता मग कुंडली, करड पण कुंडली तिला पण कुंडली. लय रात्री अपघात झाली. आणि त्यात बघा
आणि मेन सांगायचं तुम्हाला बरं का, बारकं करडू शेपटा कुंड आलं, त्याचं पाय बी नाही, पाय आणि पायात मुंडकं येतं, आणि हे आलं ढुंगणा कुंड, याचं नुसतं ढोपारच.
असं पाय येते तर
आणि ती ढोपार आल्यामुळं त्या शेळीची इतकी अपदाची झाली.
लय अपघात झाली,
आणि ज्यावेळेस पानटेळी फोडली आणि ती ढोपार दोन चिमटीतच धरून तसंच ओढलं तेव्हा ती येली. आणि दुसरी गोष्ट, दुसरं बी करडू ते पण सवस आलं नाही, ते पण उलट झालं.
उलट ती पण पण झालं ना शिळी रिकामी
पण शेळी रिकामी झाली ही महत्वाचं आहे. नाही रात्री अक्षरशः रात्री डॉक्टर पण येत नाही. तर मी तर हिला दिवस असताना म्हणलो होतो डॉक्टरला बोलवूया, काय झालंय बघूया. कारण कसं आहे, एखाद्या वेळेस शेळी बसली की अशी कोलमाडी घेताना पिळा पडतो, पिळा पडला की करडं निघत नाही ती.
उलट उळ होतो.
पण नशीब आपलं चांगलं झाली. आणि ह्या वेळेस हिनं दोन्ही पण पाटरच दिलेली.
दोन्ही पण पाठर जायची बघा, आणि मोठीच्या मोठी आहे ती, लांबतीच्या लांबती. मोठं मागणं झालं या, ही जी आहे ही मोठं आहे आणि ती बारका आहे ती अगोदर झालेलं आहे. ह्यांना म्हणलं अगोदर मोठं होतं कसं काय होतं, तर ह्यांनी म्हणलं फिरल्यामुळं तसं झालंय, काय होत नाही राहून. तर झाली आपलं बोकडाची आशा होती मला जरा, पण आता नाही देवानं दिलं त्याला काय करायचं, असू द्या दे.
आहे असं पाठरू सांभाळलं तर बोकडा या पुढली किंमत येते.
हा.
तो काय सांगते पाठरून बोकाडा.